Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज जरा बाहेर जातोय नालासोपाऱ्यात, बघू जरा काहीतरी काम आहे जरा मस्तपैकी. आता दुपारचे वाजलेत बारा आणि खूप टाईम झाला आहे, दुपार झाले जवळजवळ. तरी मित्रांनो आता कामसुद्धा झालेलं आहे आणि हे मुरमुरेसुद्धा घेतलेत, पाहू शकता एक किलो पूर्ण घेतलेत टोटल. आणि दुपारचे वाजतायत एक आणि ऊनसुद्धा खूप जोरात लागत आहे. बाकी खूप वेळ लागला काम व्हायला, पण झालं काम. आणि तरी मित्रांनो आता जरा थंडा घेतलाय, जरा ब्रेक मस्तपैकी. जिरा घेतलाय, जिरा सोडा पाहू शकता मस्तपैकी. जियाने पण फ्रुटी वगैरे घेतले. खूप ताण लागलेली, ऊनसुद्धा खूप जोरात पडत आहे. तरी मित्रांनो आता मध्ये थांबलोय जरा परत एकदा लिंबू पाणी प्यायला. दाखवतो लिंबू पाणी. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता लिंबू पाणी खूप चांगलं आहे आणि डेकोरेटसुद्धा खतरनाक केलं आहे, सजावट खूप मस्त केलं आहे. आणि जियासुद्धा पिते. जिया हाय कर,
रे
ए जिया हाय कर.
ती पिण्यामध्ये मग्न आहे.
चला मग मित्रांनो डायरेक्ट लिंबू पाणी पियाल्यावरतीच भेटतो, खूप ताण लागलेली आहे.
Five hours later.
तरी मित्रांनो जेवण वगैरे मस्तपैकी झालंय आणि संध्याकाळचे वाजतायत सहा. मस्तपैकी एक झोपसुद्धा काढलेली आहे. आणि आता प्लॅन झालेला आहे परत एकदा सुकी भेल बनवायचा. त्या दिवशी काय टोमॅटो वगैरे नव्हते, आज चणे वगैरे आहेत आणि टोमॅटोसुद्धा घेतला आहे, कांदा घेतला आहे. त्या दिवशीसारखेच मसाले टाकणार मस्तपैकी. आता बघूया, टोपसुद्धा घेतलेला आहे, बघूया आता काय मस्तपैकी ती भारीवाली बनते सुकी भेल. तरी मित्रांनो आता सगळी मस्तपैकी भेल वगैरे बनवून झाले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. कुरमुरे वगैरे मस्तपैकी टाकलेत. त्या दिवशी जरा पॅकेटमध्ये होते, आज जरा मस्त एक पूर्ण एक किलोचा थैलाच आणलाय मस्तपैकी. आता बघूया टेस्टला कशी आहे. मसाला जरा जास्त टाकलाय, बघू आता तिखट झाले की काय झाले. तरी मित्रांनो भेल एकदम बाउलमध्ये सेपरेट केले आणि पाहू शकता कलरसुद्धा चांगला आलेला आहे. आणि आता टेस्टसुद्धा बघूया. आणि आता बघूया टेस्ट कशी आहे.
हाय चांगले मित्रांनो. तरी मित्रांनो मीठ जरा जास्त पडला असं वाटतोय, पण हाय ठीक आहे, जास्त पण नाही एवढा पडला. बाकी कांदा वगैरे मसाला वगैरे एकदम चांगला केला आहे. तर चला मग मित्रांनो, जरा खाल्ल्यावरच भेटतो, भूकसुद्धा खूप लागलेली आहे.
A few minutes later.
अरे मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजता आहेत साडेसात आणि एक आपला शोपीस आहे, त्याला एक डोळा लावायचा आहे, म्हणजे एक मार्बल आहे तो लावायचा आहे, दाखवतो. आता होल पाडतायत, पाहू शकता काका होल मारतोय.
माणसाचा तोंड दिसू दे व्हिडिओ मध्ये.
ए पप्पी, आमचा भाऊ आहे.
काका.
जसं की तुम्ही पाहू शकता, तरी काका पाहू शकतो एकदम खतरनाक असा होल मारतोय, खूप ताकद. तरी मित्रांनो तुम्ही गोटी सुद्धा पाहू शकता, खूप म्हणजे ब्राऊन कलर सारखी घेतले, खूप म्हणजे शोधायला लागले गोटीला, म्हणजे भेटत नव्हती जवळजवळ कुठे, तर भेटले जवळजवळ दोन तीन दुकानं शोधले तरी पण कुठे भेटत नव्हतं.
त्याला बरोबर.
तर पाहू शकता आता बसेल चांगली. हो पाहू शकता आपला काका बनवतोय, कारागीर, कारागीर आपला काका आहे. तरी फायनली मित्रांनो गोटी लावलेली आहे, पाहू शकता जरा फेविकॉलने लावले आणि साईडने जरा टेपसुद्धा चिटकवले. आता जेव्हा सुकेल तेव्हा टेपसुद्धा काढेन. पाहू शकता शोकेस खूप चांगला दिसतोय. हा खूप म्हणजे अँटिक पीस आहे. हा म्हणजे पहिला असा नव्हता, हा जवळजवळ मी बनवला आहे. ह्याला बनवायला जवळजवळ एक महिना गेला. पहिला पॉलिश पेपरने सेम असाच होता, फक्त जरा कोरवलं वगैरे आणि पॉलिश पेपरने खूप घासलं. तरी मित्रांनो आता बाहेर आलोय, मस्तपैकी जेवलोय वगैरे आणि साडेदहा वाजता आहेत रात्रीचे आणि इथे रस्त्याचं काम चालू आहे बाहेर, दाखवतो तुम्हाला. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता डांबर टाकतात वरच्यावर, फक्त हा काय डा हे डांबरचं काय पाणी टाकतात कसलं तरी आणि या रोलर पाठवतात काहीतरी, पाहू शकता खूप जोरात काम चालू आहे. आणि आपल्यासोबत चेतन सुद्धा आहे, आपला सिद्धार्थ सुद्धा आहे आणि सुमित भाई सुद्धा आहे. सुमित पाव पाव आणायला गेलेला सकाळचा बंदोबस्त करायला. मित्रांनो आता फायनली घरी आलोय आणि रस्त्याचं खूप मोठं काम चालू आहे आणि आता बघूया कधी संपतंय. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.